प्रमाणित बियाण्याचे बीजोत्पादन आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असून ते तांत्रिकदृष्ट्या सोपे आहे. सोयाबीन बीज उत्पादन का घ्यावे, बीजोत्पादनाचे प्रकार तसेच बीजोत्पादनासाठी आवश्यक बाबी कोणत्या राहतील याची माहिती प्रस्तुत लेखात संकलन केलेली असून शेतकऱ्यांनी ह्याचा लाभ घ्या अवश्य घ्यावा. पॅरा. सोयाबीनचे योग्य, अधिक व दर्जेदार उत्पादनासाठी सुधारित जातीचे शुद्ध दर्जेदार बियाणे पुरेशा प्रमाणात वेळेवर उपलब्ध होणे आवश्यक असते, कारण ह्या बियाण्याची उत्पादकता गावरानी वाणापेक्षा जास्त असते. सुधारित जातीच्या बियाण्यामुळे जगातील कृषी क्षेत्रात हरितक्रांती घडून आलेली आहे. शेतकरी सध्या नवनवीन जातींच्या बियाण्यांचा उपयोग करून घेत असल्यामुळे आज त्याचीच शेती ही फायदेशीर ठरत आहे. अधिक उत्पादनासाठी उत्तम दर्जाचे बियाणे वापरले पाहिजे ह्याची जाणीव शेतकऱ्यांना झालेली आहे. त्यामुळे तो सुधारित संकरित बियाणे पेरणीसाठी अधिक उत्पादनाकरिता वापरू लागला आहे. पॅरा. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये नवीन सुधारित सोयाबीन वाणांचा, तंत्रज्ञानाचा व पद्धतीचा वापर करून जास्तीत जास्त उत्पादन व त्यापासून नफा मिळविणे हे शेती उद्योगाचे वरिष्ठ उद्दिष्ट आहे. इतर नगदी पिके घेण्यापेक्षा प्रमाणित बियाणे जे बीजोत्पादन घेणे आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असून तांत्रिकदृष्ट्या ते सोपे आहे. त्यामुळे सध्या बरेच शेतकरी हे बीजोत्पादन कार्यक्रम घेण्यात सहभागी होत आहेत. महाबीज, राष्ट्रीय बीज निगम ह्या संस्था शेतकऱ्यांपासून त्यांनी उत्पादित केलेले बियाणे खरेदी करू शकतात. मात्र त्यासाठी ह्या त्या संस्थांशी करारनामा करावा लागतो. सुधारित वाणांचे बियाणे त्या हंगामातील बाजारभावापेक्षा योग्य भाव देतात. म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन प्रमाणित बियाण्याचे बीजोत्पादन घेऊन वाढीव बियाण्याची उणीव भरून काढून स्वतःची शेती किफायतशीर करावी. आज देशात राज्यात बियाण्याचा तुटवडा फार मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसत आहे. आज सोयाबीनचे क्षेत्र हे झपाट्याने वाढल्याचे चित्र समोर दिसत असल्यामुळे त्यासाठी बियाण्यांचा तुटवडा जाणवायला नको म्हणून हल्ली शेतकऱ्यांनी बीजोत्पादन कार्यक्रमास प्रतिसाद देणे आवश्यक आहे, जेणेकरून बीजोत्पादनास लागणाऱ्या बियाण्याची टंचाई दूर होईल. पॅरा. सोयाबीनचे बियाणे हे पीक पैदासकाराजवळ जमलेल्या मूळ बियाण्यापासून तयार केलेले असतात. शक्यतोवर पैदासकर हा.
स्वतःच्या निगराणीखाली, मार्गदर्शनाखाली बियाणे तयार करून त्या बियाण्याची अनुवंशिकता शंभर टक्के असते. पॅरा. पैदासकार बियाणे हे मूलभूत बियाण्याच्या बियाणापासून तयार करत असतात. मूलभूत बियाण्यांचा दुसरा टप्पा म्हणजे पैदासकार बियाणे होय. हा बीजोत्पादन कार्यक्रमसुद्धा पिके रोप पैदासकार देखरेखीखाली असून बियाणे अनुवांशिकता शंभर टक्के असते. मूलभूत बियाणाची पुढील पिढी म्हणजे पैदासकार बियाणे. हे बियाणे मोठ्या प्रमाणावर तयार केले जाते. ह्या बियाण्याच्या पिशवीला सोनेरी पिवळे टॅग लावतात. पॅरा. हे बियाणे मूलभूत पैदासकार बियाण्यांपासून कृषी विद्यापीठ, शेत महामंडळ, शासकीय सीड फार्म ह्यांचे प्रक्षेत्रावर बीज प्रमाणीकरण यंत्रणेच्या देखरेखीखाली तयार केले जाते व प्रमाणित झालेल्या पायाभूत बियाणाचा पांढरा टॅग लावून मोहरबंद पिशवीतून पुरविण्यात येते.